तर नमस्कार मित्रांनो, आज खूप वाईट आमच्यावरती प्रसंग आलेला आहे. प्रसंग म्हणजे सांगण्याचा उद्देश म्हणजे आमचा शूटिंग कॅन्सल झालंय. खूप जास्त पाऊस चालू आहे.
हां.
दोन तीन दिवस झालं कंटिन्यू पाऊस चालू आहे. पण आम्हाला वाटलं की आज तरी कमी होईल, पण ते रोज रेग्युलर चालू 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 पाऊस, धड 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 किती पाणी पडायलेलं आहे.
हां.
त्यामुळं खूप परेशानी झाली आमची. थोडं तू मागे सर ना, तुझं हेड काट आहे, मागे सर थोडं, इकडं सर, इकडं.
कंप्लीट. कुणीच आलं नाही आणखी.
हां, बस बस बस, आता बोल. ओ हल्ला रे बाबा. येते सगळेजण हळूहळू. आता सगळं एक मिनिटाच्या वर जाईल ना, तर जवळपास
हाय. बघा आज मी बिना मेकअपची कशी दिसायली. एवढी ग बाई.
इफेक्ट लावता येते आपल्याला इथून. हे बघ
लावा लावा. हा, आता चांगली दिसायली.
क्वालिटी. तर कसं आहे मित्रांनो की आज आम्ही ब पावसामुळं फक्त आमचं शूटिंगला जाणं झालेलं नाही, बाकी लय परेशानी झाली आमची.
हम्म.
आणि एवढी परेशानी झाली आहे की भयंकर. व्हिडिओ नाहीत, पब्लिकला सांगण्यासाठी व्हिडिओ नाहीत, व्हिडिओ तरी नाहीतच नाहीत, पण फिरायला पण बाहेर जायलाही नाही, कारण नुसतं घरी बसून राहावं लागले.
हम्म. हो. कंटिन्यू पाऊस चालू आहे आणि करमत पण नाहीये पाऊस असल्यामुळे.
तर मग आम्ही असं डोक्यामध्ये ठरवलं की आता आपण इथं घर बसल्या काही व्हिडिओ करूया.
पण
तर मग माझ्या डोसक्यात चालू आहे की काय व्हिडिओ करायचं नाही.
हम्म. अं, एक अबॅकसचा एक व्हिडिओ आहे अं, मुलीचा आणि फादरचा, त्याच्यामुळे मी हे जे दोन जुट्टो आहेत त्याच्यामुळे पाडलेले आहेत.
हां
आणि आणखीन एक आहे अं, लहान मुलावरती दोन तीन व्हिडिओ आहेत सध्याला.
हां,
ते इंग्लिश इंग्लिशचा एक आहे आणि दोन आहेत आणखीन एक मला आता आठवत नाहीये.
इंग्लिश इंग्लिश कोणतं?
इंग्लिश शिकले,
हां
इंग्लिश बोल. हम्म, हम्म,
हां, ती एक आहे. आता आमच्या डोक्यात असा विषय चालू आहे सध्या की जास्त पाऊस जर आला तर आपण घरामध्येच व्हिडिओ करूया, आणि जर नाही आला तर मग आम्ही शंभर टक्के लोकेशन चेंज करून एका ठिकाणी ब जाणार आहोत.
हम्म,
जर त्या ठिकाणी जर आम्हाला जायचं, जर पावसानं जर जाऊ दिलं तर आम्ही तिथले व्हिडिओ म्हणू.
हम्म, हम्म.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे आम्हाला सांगायचं की एक आमचा प्रोग्राम आहे अठ्ठावीस तारखेला, तर तुम्ही सर्वजण या अंबाजोगाईमध्ये अण्णाभाऊ साठे चौकामध्ये.
तीन दिवस राहिले, दोन दिवस राहिलेले आहेत.
हम्म. सव्वीस तारीख आहे आज?
तर हो.
ओ राईट. सब नाही, सव्वीसच असेल,
नाही, पंचवीस आहे हो. उद्या शुक्रवार आहे.
बरोबर आहे. आज गुरुवार, म्हणजे फक्त तीन दिवस राहिलेत.
हम्म.
तर या तीन दिवसामध्ये आमचा एक प्रोग्राम आहे. तर आम्हाला असं वाटत होतं किंवा या पावसामध्ये जर आम्ही थांबलो तर आणखीन जास्त दिवस लागतील मग व्हिडिओ व्हायला. अरे चॅटिंग व्हिडिओ कोणी मेसेज करत नाही का? मॅसेज करा पटपट, आपण सगळ्यांना रिप्लाय देऊ. आणि लाईक करा सगळ्यांनी, सगळ्यांनी लाईक करा.
मी पण तेच म्हणणार होते, कसं काय दिसत नाही येत म्हणून त्यांनी चॅट वगैरे हाय वगैरे टाकलेले.
तर तर मला वाटतं की आज सगळ्यांनी लाईव्ह आलेलो आहोत आपण. थांब ना, थांब ना, थांब ना, आहे का लगे तुला मध्ये यायचं लय धडपडायचं काय आता तुझं?
भूता.
आता मध्ये येणारच ना मी, बाळ आहे ना.
थांब, नंतर नंतर ये. तर सर्वांनी लाईक करा पटपट, फास्ट फास्ट लाईक करा आणि पटपट कमेंट करा.
हा आणि हो, आज न सांगता आलं, बहुतेक सगळेजण कामात आहेत काहीतरी.
लाईव्हला एवढे जण कमी कसे काय? लाईव्हला पटपट या आणि सर्वांनी कमेंट करा. वाजू नको रे, ए वाजू नको.
इथं आले आता रोशनीच आले. हॅलो, कशाला केलास का मेसेज तू?
हॅलो, ये ना, पाऊस आला, ये लवकर पटकन.
तुला कोण म्हणलं मेसेज कर म्हणून? यायचं नाही तर यायचं नाही.
एवढे लोक आहे इथं फॉलोअर्स मध्ये आणि फक्त एक बाई कमेंट करीत नाही.
पागल.
फास्ट करा कमेंट, सगळ्यांनी फास्ट कमेंट करा. आणि मला वाटते की आणखीन कोणाला नोटिफिकेशन गेलं नसेल त्याच्यामुळे ही गोळ व्हायला आहे. तर नक्कीच या.
पावसात कसं येऊ? स्कूटीवर यायचं असं ब्रrr.
पावसात कसं येऊ?
<laughs>
ये फास्ट आहे, पाऊस नाही, मला माहित नाही का, घ्यायला ये.
घ्यायला ये. नका बाई, मी जर घेऊन आले स्कूटी किंवा काय तर तू बी पडशील आणि मला बी पाडशील.
मी काय म्हणतोय की कमेंट का करीत नाव सगळेजण? सगळेजण कमेंट करा, पाहूया. आता पण कसं आहे, आता तर आम्ही बाहेर जाणार नाव शंभर टक्के, पण कमेंट करा.
मला झोप येईल आहे आयुष्याला. पटकन घ्या ना सर व्हिडिओ.
हा व्हिडिओ करायचं राहिलाय.
घेऊया ना आता, लाईव्ह महत्वाचं असतं, लाईव्ह महत्वाचं आहे ना आता सध्या.
हम्म.
तर सर्वांना विनंती आहे की सर्वजण या आणि लाईव्ह बघा.
हम्म.
लाईव्ह बघितल्यावर आपण सगळं काही चर्चा करूया. हाय हाय ज्ञानेश्वर माने हाय.
हॅलो, हाय.
झोप मग लवकर. ए ये लवकर रोशनी, वेळ घाल नको, लवकर ये, लवकर ये, पटकन ये.
<laughs>
पटपट या सगळ्यांनी, लाईव्ह जॉईन करा, फास्टमध्ये लाईव्ह जॉईन करा आणि सगळ्यांनी लाईक करा, फास्टमध्ये लाईक करा जेणेकरून सर्वांना नोटिफिकेशन जाईल. आणि माझी विनंती आहे की प्लीज फास्ट फास्ट कमेंट करा. पाऊस आहे हो सर? नाही पाऊस आमच्या इथं पाऊस नाही, बंद झाला पाऊस. पाऊस लागला का तुला येताना?
उजळले.
मला पाऊस काहीच लागला नाही, फक्त एक दोन थेंब लागले.
पाऊस लागला नाही काही बी. हा मग या लवकर.
बघ, दोन थेंब लागले त्याला, फक्त दोन थेंब लागले.
हा या फास्ट या सगळेजण, सगळेजण या, धमाका करू आज. इकडं आहे, इकडं नाही, तिकडं नाही, कुठं नाही, सगळेजण इथं अंबाजोगाईमध्ये येले तर तू नाटकं करायलीस का?
आ
जय तर लातूरून आलाय.
हा
आ
गळकीच बस होती, डोसक्यावर पाणी पडत होतं माझ्या, तर छत्री धरून बसून आलो मी त्याच्यावर.
तर ऐ मस्त बस करा ना प्लीज.
बस करा ना, नाही लाईव्ह तर चाललं पाहिजे का ना दहा वीस मिनिटं. अरे कोणी येईना बी गेले, कमेंट का करणार गेला?
दहा वीस, हा म्हणून तर म्हणते मी मग.
थोडं असं साईडला सारखं मला बी दिसू द्या.
बरं जाऊ द्या, नंतर मग नंतर बोलूया आपण, कारण आता सगळे कोणी सगळे ऑफ दिसेल असं वाटतं.
हा, सध्या शूट.
शूटिंग करतो आम्ही.
अहो मास्तर थांबा की, मला तर माझी.
काय तुझी, काय तुझी रे, काय तुझी?
बाय.